तर आजचा फायनान्शियल कन्सेप्ट आहे, किती लोकांवर कर्ज आहे? Please type I in the chat box. Home loan, credit card loan, personal loan, please type I in the chat box. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका. कर्ज हा सगळ्यात मोठा इम्पॉर्टंट महत्वाचा पार्ट आहे या फायनान्शियल जर्नीमधला. कर्जाच्या जाळ्यात जर आपण फसून राहिलो तर आपण जिंदगीभर फक्त स्ट्रगल करत राहतो EMIच्या चक्रांमध्ये. हे mutual fund, stock market, investment, हे अलानं फलानं हे सगळं नंतर येतं. पण जर तुमच्यावर कर्ज असेल आणि मॅक्झिमम पैसा जर तुमचा कर्जाच्या जाळ्यामध्ये जात असेल तर तुम्हाला जीवनात कर्जाचे हप्ते भरण्यामध्ये तुमचा टाइम वेस्ट करावा लागतो. लक्षात घ्या, पहिले कर्जाच्या मागे लागण्यापेक्षा पहिले तुम्हाला लिक्विड असेट किंवा तुम्हाला संपत्ती कशी बनवता येईल किंवा तुमच्या पैशाला कामाला कसं लावता येईल हे बघा. कामाला लावल्यानंतर जेव्हा पॅसिव्ह इन्कम आपल्याकडे येईल त्यावेळेस कर्जाकडे वळा. आता कर्ज सुद्धा दोन प्रकारचे असतात, बघा लक्षात घ्या. जर तुम्ही रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक वाचलं असेल तर त्यामध्ये सुद्धा रॉबर्ट कियोसाकी सरांनी सांगितलंय की एक चांगलं लोन असतं, एक खराब लोन असतं. खराब लोन कोणतं? ज्या लोनचा रेट ऑफ इंटरेस्ट जास्त आहे, 15%, 18%, 36%, credit card, personal loan, right, जे काही असे लोन्स आहे या लोनला अवॉइड करा because हे खराब लोन आहे. चांगलं लोन कोणतं? होम लोन सारखं लोन चांगलं लोन ज्याचा रेट ऑफ इंटरेस्ट कमी आहे. आता ज्या लोकांकडे खराब लोन आहेत, महागडे रेट ऑफ इंटरेस्टवाले लोन आहेत, ते लवकरात लवकर नील तुम्हाला करावं लागेल. ज्या लोकांकडे लोन कमी रेट ऑफ इंटरेस्टवाले आहेत, चांगले लोन आहेत, ते तुम्ही चांगले लोन वापरू शकता. काय म्हटलं मी? ते वापरू शकता, राईट? सो I hope तुम्हाला चांगलं लोन खराब लोन कळालं असेल. आता कशा प्रकारे आणि काय केलं जाऊ शकतं ते मी तुम्हाला सांगतो. Okay, you can see here, education loan is also come under good debt, चांगल्या लोनमध्ये येतं, पण अगेन त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे तुमचा हे मॅटर करतं. ओके, आता ज्या लोकांवर लोन आहे त्यांनी खूप लक्षपूर्वक ऐका मी काय काय सांगतो. तर पहिले तर लिस्ट बनवून टाका तुमच्याकडे कोणते कोणते आणि किती किती लोन आहे. List all debt including credit card, personal loan, home loan and mortgage loan. जे काही लोन्स असतील, जसं की तुमच्याकडे जे काही लोन आहे, personal loan, car loan, education, याची एक लिस्ट बनवून टाका. त्यानंतर note the balance, interest rate and minimum payment for each. Let's see की तुमचं होम लोन आहे, होम लोनचं रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे, राईट, त्यासोबत बॅलन्स अमाऊंट तुमची किती आहे. ओके, Education loan 10%, let see तुमचा रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे, बॅलन्स अमाऊंट किती आहे. ओके, कार लोन किती रेट ऑफ इंटरेस्ट आहे, बॅलन्स अमाऊंट किती आहे. Personal loan rate of interest किती आहे, बॅलन्स अमाऊंट किती आहे. Credit card loan rate of interest किती आहे आणि बॅलन्स अमाऊंट किती आहे, राईट. पहिले तुमची लिस्ट बनवा, रेट ऑफ इंटरेस्ट आणि त्याच्या लोनचा अमाऊंट अजून रिमेनिंग किती आहे पे करायचं ते बनवा, आणि टोटल लोन किती आहे, सगळे लोन मिळून तुमच्याकडे टोटल लोन किती आहे हे तुम्हाला चेक करायचं आहे. क्विकली आताच्या आता मी तुम्हाला 2 मिनिटाचा टाइम देतोय, हे 2च मिनिटाचं काम आहे म्हणून 2च मिनिटाचा टाइम देतोय, राईट. ज्यांच्याकडे आहे इथेच प्रॅक्टिकल जे काही करायचं आहे ते करायचं आहे आपल्याला, ठीक आहे. नंतर दिवसभर तुम्ही गेल्यानंतर कामात बिझी होऊन जाता ना. आता लोन तुम्ही घेतलंय, काळजी मला घ्यावी लागेल ना, ते नील करायची आहे ना, बरोबर की चूक? <laughs> येस येस पण म्हणतात, क्या बात आहे, जबरदस्त. चला झालंय, please type yes in the chat box. झालं असेल तर मी जे शिकवतोय त्यावर लक्ष द्या फक्त, कोणी कोणाचं लोन सांगू नका. हा, आता टोटल कॅल्क्युलेट करून झालं असेल तर मग चॅटबॉक्समध्ये टाकू शकता की टोटल एवढं लोन आहे, ठीक आहे. टोटल मग याच्यात सगळं झालं, आता खराब लोन, चांगलं लोन, सगळेच लोन आले, राईट. टोटल लोन आपण कॅल्क्युलेट केलं, ठीक आहे. Next, create a budget. Budget तयार करा. कसं? Track income and expenses. पहिले तर तुमच्या इन्कमवर आणि एक्सपेन्सेसवर काम करा. 3 प्रकारचे फॉर्म्युले असतात, मी तुम्हाला सांगतो. इन्कम आल्यानंतर एक्सपेन्सेस करतात आणि नंतर पैसे सेव्ह करतात काही लोक. हा पुअर क्लास वर्ग आहे, इन्कम आल्यावर एक्सपेन्सेस करतात आणि त्यानंतर saving करतात. मिडल क्लास वर्ग इन्कम आल्यानंतर saving करतात आणि एक्सपेन्सेस त्यानंतर करतात. आणि रिच कॅटेगरी इन्कम आल्यानंतर investment करतात आणि त्यानंतर एक्सपेन्सेस करतात. रिच कॅटेगरीमध्ये आपल्याला राहायचंय या उद्देशाने बघा तुमच्या पैशाला कधी पण की इन्कम आल्यानंतर आपल्याला investment करायची आणि त्यानंतर उरलेले पैसे खर्च करायचे, एक्सपेन्सेस करायचे, राईट. रिच लोक असं करतात, इन्कम आल्यानंतर 10%, 20%, 25%, 40% जे काही त्यांचं ठरलं असेल तेवढा पैसा ते काय करतात, इन्व्हेस्ट करतात आणि मग नंतर उरलेले पैसे ते खर्च करतात. आता आपल्याला प्रायोरिटीज द्यायची आहे. जे काही पैसे तुमच्या अकाउंटला असणार, अकाउंटला पैसे असल्यानंतर फक्त गरजेच्या गोष्टींवर खर्च करा, अननेसेसरी गोष्टींवर खर्च करू नका. जे काही पैसे तुमच्याकडे येणार किंवा इन्कम येणार, जे काही तुम्ही कमावणार, अननेसेसरी गोष्टींवर जो काही खर्च आतापर्यंत तुम्ही करत होतात तो सेव्ह करा आणि तुमच्या लोनमध्ये टाका. महागडं लोन जर तुमच्याकडे असेल तर अननेसेसरी गोष्टींवर जो काही पैसा तुमचा खर्च होत होता, तुम्हाला काय करायचंय? अननेसेसरी गोष्टींवर जो खर्च होत होता तो महागड्या रेट ऑफ इंटरेस्ट लोन मध्ये टाकायचा आहे. If you all are clear, please type clear in the chat box. ज्यांच्याकडे लोन नाहीये चांगली गोष्ट आहे, जबरदस्त, पण नॉलेज घेण्यासाठी समजून घ्या काय सांगतोय ते, ठीक आहे. Next, debt repayment strategies. Debt close करण्याचं स्ट्रॅटेजी सांगतो, लक्षपूर्वक ऐका. पहिली आणि महत्वाची स्ट्रॅटेजी आहे ती म्हणजे snowball method. What is mean by snowball method? Snowball method म्हणजे काय? सगळ्यात आधी कमी अमाऊंट असलेलं लोन नील करा. सगळ्यात आधी कमी लोन असलेलं नील करा. का? कारण की जर 2, 4, 5 लोन असतील ना, जर त्यातले कमी कमी लोनवाले जर आपण नील करून टाकले पटकन, तर एक सॅटिस्फॅक्शन राहील की हा यार आता तर थोडंच लोन राहिलं, 4 लोन होते आता 3च राहिले, 2च राहिले, बरोबर. तर म्हणून सगळ्यात आधी कमी वालं लोन नील करा. ही एक स्ट्रॅटेजी आहे, तुम्हाला कोणती पटते तुमच्या हिशोबाने तुम्ही वापरू शकता. दुसरी मेथड आहे अवेलन्स मेथड. या मेथडनी जर तुम्ही गेलात तर ही मेथड अशी म्हणते की सगळ्यात जास्त इंटरेस्ट असलेला लोन नील करा. ज्या लोनचा रेट ऑफ इंटरेस्ट सगळ्यात जास्त आहे पहिले त्या लोनला नील करा. आणि third and most important method आहे ती म्हणजे डेट कन्सोलिडेशन. ही मेथड अशी म्हणते की कमी रेट ऑफ इंटरेस्ट मिळणारं लोन घ्या, कमी रेट ऑफ इंटरेस्ट मिळणारं लोन घ्या आणि जेवढी महागडे रेट ऑफ इंटरेस्ट वाले लोन तुमच्याकडे आहेत ते नील करा आणि एकच लोन तुमच्याकडे ठेवा. If you all are clear, please type clear in the chat box. पहिली मेथड काय म्हणते? Snowball method. कमी लोन असलेलं, कमी लोन अमाऊंट असलेलं लोन नील करा. आपण लिस्ट बनवली ना, अमाऊंट वगैरे इंटरेस्ट वगैरे. दुसरं म्हणते हाय रेट ऑफ इंटरेस्ट, जास्त रेट ऑफ इंटरेस्ट असणारे लोन पहिले नील करा. आणि थर्ड लोन म्हणते कमी रेट ऑफ इंटरेस्ट वाला लोन घ्या आणि जर 2, 4, 5 लोन असतील तर ते सगळे नील करून टाका आणि एकच लोन ठेवा. क्लिअर आहे? ग्रेट. त्यानंतर इन्क्रीज पेमेंट. तुमचं पेमेंट मित्रांनो वाढवण्यावर काम करा. Pay more than the minimum payment. जर तुमचं पेमेंट वाढलं आणि तुमच्याकडे जर हाय रेट ऑफ इंटरेस्ट वाला, जास्त रेट ऑफ इंटरेस्ट वाला लोन असेल तर तुम्ही त्याचा EMI वाढवू शकता किंवा तुम्ही मंथली पे करत असाल तर तुम्ही वीकली पे करू शकता, लवकरात लवकर पे करू शकता. पेमेंट वाढवण्यावर तुम्हाला काम करावं लागेल. तुमच्याकडून जिथून कुठून पेमेंट येत असेल, जर तुम्हाला कर्जाच्या जाळ्यातून लवकरात लवकर बाहेर निघायचं असेल तर तुमच्याकडे टॅक्स रिफंड येत असेल, बोनस येत असेल, इन्सेंटिव्ह येत असेल, असे काही पैसे तुमच्याकडे येत असेल तर इकडे तिकडे त्याला खर्च न खर्चता लोनमध्ये टाका, जेणेकरून तुम्ही लोनच्या लवकरात लवकर बाहेर निघाल. आणि त्याचसोबत नेक्स्ट आहे रिड्यूस अननेसेसरी एक्सपेन्सेस. खर्च आपले एका लेवल नंतर एवढे वाढत जातात, एवढे वाढत जातात, एवढे वाढत जातात की आपल्याच कंट्रोलमध्ये ते खर्च राहत नाही. म्हणून जे काही अननेसेसरी गोष्टींवर खर्च होतो तो कमी करा. काही दिवस कॉम्प्रोमाइज करा जेपर्यंत कर्जाच्या जाळ्यातून बाहेर निघत नाही. फक्त खराब लोन असेल तर म्हणतोय मी, चांगलं लोन असेल तर राहू द्या, मग कॉम्प्रोमाइज जास्त करायची गरज नाहीये, राईट? आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही होम लोन सारखं लोन घेतलं असेल आणि त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट आज तुमचा जो काही असेल तो तुम्हाला ज्यावेळेस 2, 4, 5 वर्ष जर झाले असतील तुम्ही लोनचा EMI पे करताय आणि त्याचा rate of interest let's see की जो काही दिला असेल त्यावेळेस, बट त्यावेळेसचा सिबिल स्कोर सुद्धा तुमचा वेगळा होता आणि आज तुमचा सिबिल स्कोर जर इम्प्रूव्ह झाला असेल, ऑब्व्हियसली EMI पे करताय प्रॉपर पद्धतीने टायमावर, तर तो इम्प्रूव्ह झाला असेल ना. बँकेला व्हिजिट करा, बँकेला व्हिजिट करा आणि बँकेला सांगा की मागच्या 4 वर्षा, 3 वर्षा, 5 वर्षापासून लोनचा EMI पे करतोय, माझा सिबिल स्कोर आता इम्प्रूव्ह झाला असेल, माझा रेट ऑफ इंटरेस्ट कमी करा ना, माझा रेट ऑफ इंटरेस्ट कमी करा ना. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतोय, या एका सेंटेन्सनी तुमचे लाखो रुपये वाचणार. किती रुपये? लाखो रुपये. किती लोकांचे वाचलेले आहे? हात वरती करा. या एका सेंटेन्सनी तुमचे लाखो रुपये वाचतात. फक्त तुम्हाला जाऊन बँकेत बोलायचं आहे. बघा, पांडुरंग माळी सर आहे, मकरंद सर आहे, त्यांनी हात वरती केला. लाखो रुपये वाचतात या एका सेंटेन्सनी. फक्त बँकेत जायचंय, त्यांना म्हणायचंय माझा सिबिल स्कोर इम्प्रूव्ह झाला असेल, प्लीज कृपया माझा रेट ऑफ इंटरेस्ट कमी करा. ओके, लाखो रुपये सेव्ह होतात. Negotiate lower rate with creditors. Sell unwanted item. आपल्या घरात अशा खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या अनवॉन्टेड आहेत. काय म्हटलं मी? अनवॉन्टेड, ज्या गोष्टी कामाच्याच नसतात. तर ज्या गोष्टी कामाच्या नाही आहेत त्या ठेवून करायचं काय? तर अशा गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर त्या काय करा, क्लोज करा. कारण की अनवॉन्टेड गोष्टी ठेवून काहीही फायदा होत नाही. अनवॉन्टेड गोष्टी कामाच्या नाहीत. नेक्स्ट आहे consider debt relief option. Consider debt relief option म्हणजे काय? प्रॉपर तुमच्या डेटचं मॅनेजमेंट मी जसं सांगितलं तसं करा. एक एक लोन, एक एक लोन, एक एक लोन टार्गेट घेऊन कंप्लीट करा. महागडं लोन जर असेल तर, जर चांगलं लोन असेल तर ते राहू द्या. डेट मॅनेजमेंट प्रॉपर पद्धतीने म्हणजे मी ज्या काही गोष्टी सांगितल्यात, जसं की तुमच्याकडे 4-5 लोन असतील तर एक छोटं कमी लोन. हा, दुसरी गोष्ट, जर तुम्ही लोन घेतलं असेल, होम लोन जर तुमच्याकडे असेल आणि तुम्हाला दुसरी बँक कोणतं कमी रेट ऑफ इंटरेस्टवाला लोन देऊन राहिलं नसेल, तर तुम्ही होम लोनवर टॉपअप लोन घेऊन जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड किंवा तुमच्याकडे पर्सनल लोन असेल तरी नील करू शकता. होम लोनवर टॉपअप लोन घ्यायचं, कारण ते कमी रेट ऑफ इंटरेस्टवाला असतं ना, तर कमी रेट ऑफ इंटरेस्टवाला लोन टॉपअप घ्यायचं आणि जास्त रेट ऑफ इंटरेस्टवाला नील करायचं. लाखो रुपये वाचतात, हे कोणी सांगत नाही आपल्याला, मी तुम्हाला सांगतोय, लाखो रुपये सेव्ह होतात, लाखो रुपये आपले वाचतात. आणि महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, स्टे मोटिवेटेड. या लोन debt कर्जाच्या जर्नीमध्ये ना मोटिवेटेड राहणं मित्रांनो गरजेचं आहे. मोटिवेटेड, रडून काही होणार आहे का? रडून काहीच होणार नाहीये. मला सांगा, Pritam patil तुमचं कर्ज नील करणार आहे का? Pritam patil येणार आहे का तुमचं लोन पे करायला? तुम्हीच सांगा मला. Pritam patil काय, कोणीच नाही येणार ना, मित्र येणार ना दोस्त येणार ना नातेवाईक येणार आहे. घेतलं कोण? तुम्हीच घेतलं, राईट? जर तुम्हीच घेतलं, सिबिल स्कोअरनुसार इंटरेस्ट रेट कसा असतो ते मी कसं सांगणार हो? <laughs> बँकेत जाऊन विचारावं लागेल तुम्हाला ते. प्रश्न तर म्हणजे काही विचारूच नका, अनबिलिव्हेबल. मी सिबिल रेटिंग किंवा सिबिल कंपनीमध्ये काम नाही करत आहे, बँकेत जाऊन विचारावं लागेल ते सिबिलनुसार कसा असतो काय असतो ते. मी आयडिया देतोय मित्रांनो, मी तुम्हाला शिकवतोय, हे नॉलेज घ्या, वापरा आणि तिकडे जा. ओके, सो <laughs> तिकडे तुम्हाला विचारावं लागेल. तर मी तुम्हाला आयडियाज देतोय, त्या आयडियाज वापरा जीवनात, त्यांनी फायदा होणार. ठीक आहे, तर सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका. मी हे सांगत होतो तुम्हाला की काय सांगत होतो मी, मी विसरलोय, कुठे होतो मी? असं होतं ते डिस्ट्रॅक्शन म्हणतात ना, चॅटबॉक्समध्ये मेसेजेस आले की कुठे होतं कोण सांगू शकतं? हा, motivate motivate motivate, thank you thank you, yes. Concentration हटू शकतं ना, राईट? मेसेजेस आले म्हणजे चॅटबॉक्समध्ये, it is not a joke. Camera समोर म्हणजे बोलणं, it is not a joke. तर मोटिवेटेड राहणं या कर्जाच्या जाळ्यातून बाहेर निघण्यासाठी खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगतो, कोणीच तुमचं लोन नील करायला किंवा कंप्लीट करायला येणार नाही मित्रांनो. तुमचं लोन फक्त आणि फक्त तुम्हालाच नील करायचं आहे, कारण घेतलं कोणी आहे, तुम्ही घेतलेलं आहे. फक्त एवढं अंडरस्टँड करा की चांगलं कोणतं आहे, खराब कोणतं आहे, पहिले कोणतं कंप्लीट करायचं, नंतर कोणतं कंप्लीट करायचं. बँकेत जाऊन व्हिजिट करायची का, त्यांना सांगायचं का माझा सिबिल स्कोर इम्प्रूव्ह झाला असेल तर रेट ऑफ इंटरेस्ट कमी करायचा, महागडं लोन घेतलेलं आहे तर कमी रेट ऑफ इंटरेस्टवालं लोन पण आहे, त्याच्यावर टॉपअप लोन घ्यायचं का, महागडं लोन नील करायचं का, ह्या सगळ्या गोष्टींना आयडियाजना वापरा.
ह्या सर्व आयडियांना वापरा आणि मोटिवेटेड राहा. मोटिवेटेड काय? टेन्शन घेऊ नका, काही होणार नाहीये, काहीच होणार नाही. टेन्शन घेतल्याने सुद्धा काहीच होणार नाही. एकदम रिलॅक्स, Step-by-Step काम करा त्यावर. त्यावर जर काम कराल तुम्ही तर तुम्हाला मार्ग मिळत जाईल, तुम्हाला मार्ग मिळत जाईल. त्यासाठी तुम्हाला काम करावं लागेल. नेक्स्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट, या जर्नीमध्ये मोटिवेट राहा, घाबरून जाऊ नका. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी सेलिब्रेट करा. पहिली गोष्ट तर मी तुम्हाला सांगेल, तुम्ही म्हणाल सेलिब्रेट म्हणजे काय? एक लोन नील झालं ना, घरी केक आणायचा 200 रुपयाचा आणि फॅमिली सोबत कापायचा की बाबा एक लोन आपलं नील झालंय, thank you so much universe, right? जर बँकेत गेला आणि सिबिल स्कोअरच्या बेसिसवर जर तुमचा रेट ऑफ इंटरेस्ट कमी झाला किंवा तुमचे नंबर ऑफ EMI कमी झालेत ना, घरी चॉकलेट आणायचं, सेलिब्रेट करायचं. सेलिब्रेट हे माइलस्टोन जे आहे ते सेलिब्रेट करायचं. व्हिज्युअलाइज करा रोज. तुम्हाला मी सांगतोय की मी डेट फ्री लाईफ जगून राहिलेलो आहे, माझ्यावर कोणत्याही प्रकारचं कर्ज नाही आहे, मी कर्ज मुक्त जीवन जगून राहिलेलो आहे. जरी आज तुमच्यावर कर्ज आहेत, व्हिज्युअलाइज करा रोज की तुम्ही कर्जमुक्त जीवन जगून राहिलेले आहात, तुमच्यावर कोणत्याही प्रकारचं कर्ज नाहीये, तुमच्यावर कोणत्याही प्रकारचं डेट नाहीये. क्लिअर आहे? मोटिवेटेड राहणं खूप जास्त गरजेचं आहे. Next and most important, share your goals with trusted friends or families member. एखादा मित्र किंवा एखादा तुमचा फॅमिली मेंबर असेल, जे ट्रस्टेड लोक आहेत त्यांच्यासोबत तुमचे गोल्स तुम्ही शेअर करू शकता. तुमचं गोल ऐकून तुमची मजा घेणाऱ्यासोबत शेअर नका करू बरं का. काय म्हटलं मी? तुमचं गोल ऐकून तुमची मजा घेणाऱ्यासोबत शेअर नका करू. मजा घेणाऱ्यांची संख्या कमी आहे का मार्केटमध्ये? कमी नाही आहे, राईट? तर तुमची मजा घेईल अशा माणसासोबत नका शेअर करू. ज्याच्यावर तुम्हाला विश्वास आहे, जो तुम्हाला मोटिवेट करू शकतो, जो तुम्हाला पुश करू शकतो, जो तुमचं चांगलं होता बघतोय त्याच्याशी शेअर करा. नाहीतर मग आपण सांगत इकडे तिकडे फुटतो, त्याच्यात मजा राहत नाही. म्हणून इकडे तिकडे सांगण्यात पण काही अर्थ नाहीये. जर असं कोणी नसेलच तुमच्याकडे तर बिनधास्त तुमच्याच जवळ ठेवा, काही हरकत नाहीये. ठीक आहे. नेक्स्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट, काही ॲडिशनल टिप्स देतोय तुम्हाला. ॲडिशनल टिप ह्या आहेत की नवीन लोन घ्यायचं अवॉइड करा. Avoid new debt. Naveen loan घ्यायचं अवॉइड म्हणजे अवॉइड करायचं. Build an emergency fund. 6 महिन्याचा इमर्जन्सी फंड पहिले स्वतःकडे ठेवा. जेवढाही घर खर्च असेल त्याच्या 6 टाइम, म्हणजे 30,000 जर तुमचा महिन्याचा घर खर्च इसेन्शियल एक्सपेन्सेस असेल, इंटू 6 करा आणि 6 महिन्याचा पैसा तुमच्याकडे असू द्या. नेक्स्ट, Monitor credit report. Proper पद्धतीने तुमचा CIBIL score, credit report, EMIs वगैरे टायमावर चाललेत की नाही चाललेत, EMI वगैरे बाउन्स वगैरे नाही होऊ द्यायचे, प्रॉपर टायमावर सगळ्या गोष्टी पे करायच्या आहे. ओके, जेणेकरून सिबिल स्कोर खराब होणार नाही. बी पेशन्स. या डेट मॅनेजमेंट किंवा या कर्जाच्या जाळ्यातून बाहेर निघण्याच्या प्रोसेसमध्ये पेशन्स असणं खूप जास्त गरजेचं आहे. जे लोन तुम्ही घेतलंय ते तुम्ही रातोरात क्लिअर करू शकाल असा विचार करू नका किंवा रातोरात कोणतीही गोष्ट होत नाही. There is no shortcut to achieve success. त्यासाठी आपल्याला पेशन्स ठेवावे लागतात, राईट? त्यासाठी आपल्याला थोडं कन्सिस्टंट राहून, पेशन्स राहून त्यावर काम करावं लागतं आणि त्यावेळेसच आपण काय करू शकतो, डेट आणि कर्जाच्या जाळ्यातून बाहेर निघू शकतो. सो क्विकली मी तुम्हाला पुन्हा सगळे पॉईंट रिपीट करतो, ज्यांनी कुणी लक्ष दिलं नसेल पुन्हा लक्ष देऊन द्या. फेस your date, पहिले तर लिस्ट बनवा, लिस्ट बनवून रेट ऑफ इंटरेस्ट आणि त्याची बॅलन्स अमाऊंट लिहून घ्या, टोटल लोन किती आहे ते बघा. त्याच्यानंतर income minus investment is equal to expenses वाला फॉर्म्युला वापरा. अकाउंट मध्ये जे काही पैसे असतील ते फक्त गरजेच्या गोष्टींवर खर्च करा. जे काही पैसे अननेसेसरी एक्सपेन्सेसवरचे तुमचे उरतील ते पैसे लोनमध्ये टाका. तीन महत्वाच्या मेथड्स आहेत लोन क्लिअर करण्याच्या, स्नोबॉल मेथड, अवेलन्स मेथड आणि डेट कन्सोलिडेशन मेथड. तर पहिली आणि महत्वाची मेथड ते म्हणजे सगळ्यात कमी अमाऊंट असणारं लोन नील करा. दुसरी मेथड म्हणजे जास्तीत जास्त रेट ऑफ इंटरेस्ट असणारं लोन नील करा. तिसरी गोष्ट म्हणजे कमी रेट ऑफ इंटरेस्ट मिळणारं लोन घेऊन महागडं रेट ऑफ इंटरेस्ट असणारं लोन नील करा. इन्क्रीज पेमेंट, तुमचं पेमेंट वाढवण्यावर काम करा, ज्यांनी तुम्हाला लवकरात लवकर महागडं लोन तुमचं नील करता येईल. अननेसेसरी एक्सपेन्सेस जर असतील तर त्याला कमी करा, रिड्यूस करा. त्याचसोबत जे मी तुम्हाला सांगितलंय क्रेडिट स्कोर्स वगैरे तुमचा जो काही असेल इम्प्रूव्ह झाला असेल तर बँकेला व्हिजिट करा, प्रॉपर पद्धतीने डेट मॅनेज करा, राईट. आणि त्याचसोबत कमी रेट ऑफ इंटरेस्टवालं लोन घेऊन सुद्धा तुम्ही बाकीचे लोन नील करू शकता. तर अशा काही गोष्टी आहेत छोट्या छोट्या, त्यावर लक्ष द्या. मोटिवेटेड राहा या जर्नीमध्ये, डिमोटिवेट होऊ नका, विथ फोकस काम करत राहा, कारण तुमचं लोन आहे, तुम्हालाच नील करायचं आहे. आणि काही ॲडिशनल टिप, नवीन लोन वगैरे घेऊ नका, राईट. इमर्जन्सी फंड ठेवा, पेशन्स ठेवा आणि कन्सिस्टन्सी पेशन्स असू द्या. नाहीतर मग अरे यार सकाळी निघालो, दिवस उठला की अरे यार माझ्यावर लोनच आहे, माझा EMIच आहे, माझा पगारच कमी आहे, माझं हेच आहे आणि तेच आहे. तर असं नाही, चिल्ड, काही होणार नाहीये, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील आणि लोन वगैरे सगळ्या गोष्टी संपेल सुद्धा, राईट. सो ज्यांनी लिहिलं नसेल त्यांनी लगेच लिहून घ्या हे, किंवा तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे काढायचे असेल तर you can do that. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, स्क्रीनशॉट काढायचे असेल तर काढून घ्या, ओके.